कोगे या गावामध्ये आलेलो आहे आणि कोगे गावामध्ये या ताईनं आपल्या माध्यमातून न्यूट्रीस्टारच्या माध्यमातून हा प्रोडक्ट दिलेला आहे आणि हा प्रोडक्टचा रिझल्ट काय जो आलाय त्यांच्याच मुखातून आपण जाणून घेऊया. ताई नमस्कार. हा प्रोडक्ट तुम्हाला कुणाच्या माध्यमातून दिलाय?
उत्तम कोगे.
कोगेकरांच्या माध्यमातून दिलेला आहे. हा प्रोडक्ट देण्यापूर्वी तुम्हाला कोणता प्रॉब्लेम होता?
गुडघ्याचा त्रास होता मला खूप, म्हणजे होता.
गुडघ्याचा त्रास खूप होता. बर.
उठता येत नव्हतं, बसता येत नव्हतं. जवळ पाय घेतला तर त्रास व्हायचा, सोडला तरी त्रास व्हायचा, चालता येत नव्हतं.
हा हा अच्छा,
ह्या औषधामुळे मला बराच फरक पडलेला आहे.
ठीक आहे. याच्या अगोदर तुम्ही कोणकोणत्या हॉस्पिटलमध्ये असं काही गेलाय का?
तरी 4 दवाखाना झालेला आहेत माझे, गेलेला आहे.
4 हॉस्पिटलमध्ये गेलेला आहे. तिथून काही गुण आला?
नाही.
पण आपला प्रोडक्ट घेतल्यानंतर 100% गुण आलाय.
आलाय की 100% गुण आला आलाय.
हा प्रोडक्ट घेतल्यानंतर किती दिवस आता झाले तुम्हाला?
तरी 15 3 आठवडे झालेत.
15 ते 3 आठवडे.
झाले.
पण तुम्हाला घेतल्यानंतर किती दिवसात रिझल्ट आला?
एक 4 दिवसानंतर आला.
4 दिवसानंतर रिझल्ट आला. हा प्रोडक्ट तुम्ही घेतलाय, ह्याचा तुम्हाला रिझल्ट आला, त्याबद्दल तुम्ही समाधानी आहे?
आहे आहे.
ओके, धन्यवाद.
धन्यवाद.